सोलापूर जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोलापूर जिल्ह्यातील 23 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी, सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर भुईकोट किल्ला सोलापूर रेल्वे स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर. धोत्रे गडी, गाव धोत्री, तालुका सोलापूर. सरकार जोशी गडी, गाव रातजन, तालुका बार्शी. गोपाळपूर गडी पंढरपूर मंदिरापासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मंगळवेढा रस्त्यावर दक्षिणेला आहे. सरदार आवजीराव कवडे गडी, गाव गुरसाळे, तालुका पंढरपूर. मानसूर भुईकोट किल्ला, गाव मानसूर, तालुका मंगळवेढा. मंगळवेढा भुईकोट किल्ला मंगळवेढा बसस्थानकापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. सांगोला भुईकोट किल्ला सांगोला या तालुक्याच्या गावी हा भुईकोट किल्ला होता. सध्या स्थितीला एकच बुरुज पाहायला मिळतो. बाबर जहागीरदार गडी, गाव सोनद, तालुका सांगोला. बाबर जहागीरदार गडी, गाव डोंगरगाव, तालुका सांगोला. मोहोळ भुईकोट किल्ला मोहोळ किल्ला विचारण्याऐवजी नागनाथ मंदिर विचारावे, तिथूनच किल्ला पाहण्यास सुरुवात करावी. बेगमपूर भुईकोट किल्ला, गाव बेगमपूर, तालुका मोहोळ. माढा किल्ला किंवा राव रंभाजी निंबाळकर किल्ला, तालुका माढा गावात हा किल्ला आहे. टेंभुर्णी भुईकोट किल्ला, गाव टेंभुर्णी, तालुका माढा. रोपळेकर निंबाळकर गडी, गाव रोपळे, तालुका माढा. अंजनडोह किल्ला किंवा सरदार नेमाजीराजे शिंदेगडी, गाव अंजनडोह, तालुका करमाळा. जिंती गडी किंवा राजे भोसले जिंतीकर गडी, गाव जिंती, तालुका करमाळा. करमाळा भुईकोट किल्ला हा किल्ला करमाळा गावात आहे. पुगाव भुईकोट किल्ला, गाव पुगाव, तालुका करमाळा. अकलूज भुईकोट किल्ला किंवा शिवसृष्टी किल्ला, गाव अकलूज, तालुका माळशिरस. किलीव गडी, गाव किलीव, तालुका माळशिरस.
सरदार नाईकजी राजे पांढरेगडी, गाव नातेपुते, तालुका माळशिरस. राजे फतेसिंह भोसलेगडी, तालुका अक्कलकोट. सध्या एकच बुरुज शिल्लक आहे. या बुरुजाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे आपण श्री स्वामी समर्थ मंदिरात जाताना ज्या दुकानाच्या गल्लीतून जातो त्या गल्लीतील उजवीकडील शेवटचे दुकान. या दुकानाच्या शेजारी लहानशी बोळ आहे. या बोळीतून वाट काढत या बुरुजाकडे जाता येते. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.